Good morning. तुम्हाला माहीतच आहे की मी कालच माहेरी आलेली आहे आणि आता जस्ट मी उठली. उठून पाहिलं तर इथे सारिका आणि आई दोघेही किचनमध्ये कामाला लागले होते, कारण आज आईकडे आहे सत्यनारायण महाराजांची पूजा आणि आज भरपूर पाहुणेसुद्धा येणार आहेत. त्यासाठी चण्याची डाळ, म्हणजे ही कंप्लीट 1 किलो चण्याची डाळ आहे, जी आता इथे शिजायला ठेवलेली आहे. मोठ्या टोपामध्येच ठेवली आणि भरपूर पाणी पण घातलेलं आहे, कारण कट काढायचा आहे. आणि इथे आई बसलेली आहे पीठ मळायला. तर म्हणजे जे पुरणाचं पीठ आहे ते मळायला आई बसलेली आहे. कांदे वगैरे तिने कट करून ठेवलेले आहेत, कारण बटाट्याची भाजी आणि वांग्याची भाजी असे दोन प्रकारच्या भाज्या होणार आहेत. त्यानंतर सार होणार आहे, म्हणजे कटाची आमटी. त्यानंतर डाळ होणार आहे आणि इतर वस्तूसुद्धा असतीलच. आणि इथे ना पीठ मळून ठेवलेलं होतं, तर मी आंघोळ करून घेतली झटपट आणि त्यानंतर मी लगेचच चपात्या करायला बसली आणि मी चपात्या लाटून दिल्या आणि सारिकाने सगळ्या चपात्या शेकून घेतल्या. तर आता इथे आईने डाळ चेक करायला घेतलेली आहे की डाळ शिजली आहे का नाही, कारण गॅस पण ना जास्त फास्ट नव्हते आणि त्यामुळे ना अशी जसं खतपत असं शिजायला हवं ना डाळ, त्या प्रकारे शिजत नव्हती. त्यामुळे आईचा थोडा पाहून मूड ऑफ झालेला. हां, खरूच. आईचे डोळे ना बघून अजूनही तेवढीच भीती वाटते. जेवढी लहानपणी वाटायची ना, तेवढीच भीती अजूनही वाटते.
घाबरायचं नाही मला, मलाच घाबरवायचं तुझे पप्पा आणि मी कोणा पप्पांना बघून माझंच टाकायचं.
सुनबाईला हसायला येतंय.
ते तरकत नाही ना.
आणि इथे मामा भांजे दोघेही बसलेले आहेत बटाटे साल काढण्यासाठी. तर मी बसलेली तर आईला माझं साल काढणं आवडलं नाही, त्यामुळे ना भाच्याला म्हणजे मामा भांजे दोघांना बसवलेलं आहे आणि दोघांनी खूप छान काम केलं. मस्त बटाटे वगैरे कट करून घेतले आणि बटाट्यासाठी भरपूर कांदे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. आणि ते पुरणाची डाळ जी आहे ती पण शिजली, गूळ वगैरे मिक्स करून गार होण्यासाठी त्याला बाहेर पंख्यावर ठेवलेलं आहे. आणि इथे आमची कामं <laughs> चालू आहेत बाकीची, तर कारण भरपूर काही करायचं आहे, थोड्यात असं भागत नाही ना. आणि पाहुणे येणार असेल की आपले थोडे पदार्थसुद्धा जास्त असतात. चला तर सगळ्यांची कामं चालू आहेत. पोहे नाश्त्याला केलेत ना, तर आता पोहे नाश्ता करून घेतो. काम तर चालूच राहणार आहे. अजून अजून पुरणपोळ्या बनवायच्या आहेत, चपात्या झाल्या आहेत आणि पुरणाचं पीठ सारिका आता बारीक करते. त्यानंतर शोभका आली ना, तर शोभका आणि आई जास्त करून त्याच पुरणपोळ्या करतात. आम्ही फक्त शेकायला वगैरे मदत करतो, कारण तेलपोळी आहे ना, तर तेलपोळी लाटायला जमत नाही आम्हाला. तर यासाठी फक्त आता बाकीचं जे आहे बटाटे वगैरे कट करून ठेवले, वांग्याची भाजी बनवायची आहे, आमटी आहे, कटाची आमटी आहे, याचं सगळं असणार आहे. तर इथे सगळ्या जणी आताच आहेत तेव्हा. मी आता नाश्ता करते आणि त्यानंतर परत कंटिन्यू करते. तर आता वांग्याची भाजी तर झालेली आहे आणि बटाट्याची भाजी आहे ती फोडणीला द्यायची आहे. त्यासाठी तेलाचा अंदाज म्हणजे मोठा टोप आहे ना, तसं कळत नाही तळायला, म्हणून चेक करून घेतलं आणि थोडं कमी वाटलं म्हणून पुन्हा त्याच्यामध्ये तेल ॲड केलं. आणि फोडणी द्यायला ना ताई आणि शोभक्का हा दोघे पण उभे आहेत. आणि हिरव्या मिरचीचं वाटण घालून करायचं आहे, त्याच्यासाठी अद्रक लसणाची पेस्ट पण घेतलेली आहे. आणि इथे ना एकूण 4 किलो बटाट्याची भाजी असणार आहे, त्यामुळे ना सगळं काही जास्त असं घेतलेलं आहे. त्यानंतर कटाची आमटी जी आहे ना ते आता पाणी काढल्यानंतर त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ आणि चिंच, बाकी मीठ वगैरे सगळं घालून ना शोभक्का तयार करते. म्हणजे ताई आणि शोभक्काच एकमेकांना विचारूनच करतायत. आणि मोठा स्वयंपाक असतो ना त्यावेळेला आपण एकमेकांना विचारून दाखवून करतो तर तो परफेक्टली असा होतो. तर आता इथे बटाट्याची भाजी फोडणीला दिलेली आहे ना, कांदा टोमॅटो सगळं घातलेलं आहे त्याच्यामध्ये आणि ते चांगलं थोडं शिजलं ना, ट्रान्सपरंट असं झालं छान की त्याच्यानंतर त्यात बटाटे ॲड करायचे. तर आता इथे ताईने बटाटे पण घातलेले आहेत आणि पाहू शकता मस्त एकदम छान एकदम कलर पण आलेला आहे. पण नंतर काय झालं की बटाटे घातल्यानंतर ना म्हणजे गॅस खूपच स्लो आहेत ना, त्यामुळे शिजत नव्हतं असं लवकर. मग आम्ही विचार केला की आता काय करायचं, तर मोठा कुकर होता त्यात म्हटलं त्यात ट्रान्सफर करूया आणि एका किंवा 2 शिटीमध्येच ना भाजी चांगली लवकरात लवकर होऊन जाईल, कारण वेळ पण होत होती आणि वेळ कसं आपल्याला थांबवता येत नाही.
एक काम कर.
यासाठी ना मग वेळेचा चांगला फायदा करून घ्यावा, लवकरात लवकर व्हावं यासाठी या मोठ्या कुकरमध्ये आता बटाटे ट्रान्सफर केले आणि मग 2 शिट्यांमध्ये ते होऊन जाईल. सगळे शोभकाची आयडिया होती आमच्या. आणि एकीकडे ना आता भटजी पण आलेले आहेत आणि त्यांनीसुद्धा सुरुवात केली सगळं मांडायला वगैरे. तसं तर भटजी लवकर येणार होते पण त्यांना यायलाच तासभर उशीर झाला, यामुळे अजूनच थोडं उशीर झाला. म्हणजे भटजी उशिरा आले ना की काय होतं मग स्वयंपाकाचं उशिरा आणि नंतर मग पुढचं काम जे आहे ते उशिरा आणि पाहुणे आले की त्यांनासुद्धा उशीर होतो, जेवण खाणंसुद्धा मग लांबवतं. पण असो, छान खूप मस्त त्यांनी पूजा केलेली. आणि इथे आता प्रसादाचा शिरा बनवायला सुरुवात केलेली आहे. तर 1 किलोचा प्रसाद बनवायचा आहे, तर त्याच्यामध्ये जेवढा आपण रवा घेतो त्याचप्रकारे सगळं अंदाजाने घ्यायचं असतं. ते एकीकडे चालूच होतं की दुसरीकडे मी आणि सुनीता भाभी आमची, आम्ही दोघ्या मिळून ना इथे आता पुरणपोळ्या करायला बसलेलो आहोत. आणि गॅस ना हा आता आम्ही म्हणजे सुनीता भाभी आहे ना त्यांच्याकडे एक्स्ट्रा म्हणजे असं हे होतं, आपण म्हणतो ना शेगडी, आणि आईकडे भरलेला सिलेंडर पण होता. मग म्हटलं की चला आपण त्याचा चांगला उपयोग करून घेऊया म्हणून ताबडतोब शेगडी मागवली आणि आणल्याबरोबर ना ते फिट करून आम्ही ते पुरणपोळ्या करायला सुरुवात केली. तर वहिनीला तेलपोळी खूप छान लाटते म्हणून मी वहिनीलाच घेतलेलं. सोबतीला म्हटलं की चला तुम्ही माझ्या मदतीला. आणि मग मी इथे ना पुरणपोळ्या म्हणजे मी पुरण भरत होती आणि शेकत पण होती आणि वहिनी मस्त लाटून देत होती.
तर आता पूजेला सुरुवात करायची आहे, पण त्याआधी पाहू शकता किती सुंदर अशी मांडणी ना भटजींनी केलेली आहे. खूप छान वाटलं समोरून पाहताना, तर अजूनच सुंदर वाटत होतं. तर इथे माझा कॅमेरा कसा थोडा तेलाचा वगैरे हात लागलेला ना, त्यामुळे थोडा ब्लर झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर अशी मांडणी केली आहे आणि त्यांनी ना सजवलं पण एवढं छान आहे ना फुलांनी, त्यामुळे अजूनच भारी वाटत होतं. तर आता इथे सारिका आणि किशोर दोघेही पूजेला बसणार आहेत. तर त्याआधी ना त्यांची ओटी भरायची असते. तर अक्का तयार झाली होती म्हणून ती इथे त्यांची ओटी भरायला आली आणि आमच्या पुरणपोळ्या चालूच होत्या, पण अक्काला म्हटलं की तू तरी तयार होऊन घे, कारण आता पाहुणे मंडळी येणार, त्यावेळेला आपण कसं बरं वाटत नाही ना असंच बसलेलो असेल तर. मग ती तयार झालेली आणि बरं झालं, जे ओटी भरायलासुद्धा कोणतरी असं आपल्याला असतं. तर इथे आता सारिकाची ओटी भरून घेतली आणि आता दोघं मिळून बसणार आहेत पूजेला. ओके, चला तर आमच्या ना पुरणपोळ्या ऑलमोस्ट होत आलेल्या आहेत आणि आता मी उठले, मला तयार व्हायचं आहे. आता स्वरूपा बसली इकडे. स्वरूपा इकडे दाखव चेहरा. हो. हा. आणि वहिनीने आमच्या सुनीता वहिनीने सगळ्या तेवढ्या पुरणपोळ्या लाटल्या. हो, 1 किलोच्या पुरणपोळ्या वहिनीने लाटलेल्या आहेत. खूप छान एकदम.
डाळ 1 किलो, गूळ 1 किलो, 2 किलो मैदा,
हा, म्हणजे 4 किलोच्या. हो, बघितलं, कॅल्क्युलेशन करून सांगितलेलं आहे की एक्झॅक्ट किती असतात. 4 किलो.
आणि पाणी पीठ भिजवताना
ते वेगळं, हो, वेगळं वेगळं.
मग सगळं झालायला पाहिजे.
आमची शोभा काय नाही काही बघा, येऊन पटापट पटापट सगळे तिने भाज्या बिज्या फोडण्या दिल्या ताईसोबत. सगळं झालेलं आहे, सगळा स्वयंपाक खाली रेडी आहे. आता मी जाते, तयार होते आणि तयार होऊन भेटते. तर आज मी असं घालण्यासाठी जास्त काही आणलं नव्हतं, फक्त माझं मोठं जे मंगळसूत्र आहे ते आणि राणीहार इतकंच आणलेलं. तेवढंच घातल्यानंतरसुद्धा ना गळा असा भरलेला वाटतो, म्हणून राणीहार घालायला मला ना नेकलेसपेक्षासुद्धा जास्त छान वाटतं. आणि हे माझे रेग्युलर कानातले. चला, छानपैकी तयार झालेली आहे आणि पाहुण्यांची सुरुवात झाली आहे आणि आमच्या गोड गोड पाहुणा आला आहे इथे.
आमचा बाबू आहे, आमचा नातू आहे.
आमच्या राकेशचा मुलगा.
हॅलो.
अरे शनो, हे बघ, हे बघ.
ए, याने.
आणि इथे बघा अशा मस्त भरपूर पुरणपोळ्या झालेल्या आहेत आणि एवढ्या लुसलुशीत आणि मस्त झाल्या होत्या ना, खरंच सगळ्यांना आवडल्या. आणि इथे आता नैवेद्य काढतायत, तर ताई आणि भाभी जी आहे आमची ती नैवेद्य काढते. तर इथे 2 ताट काढत आहेत, एक आहे कुलदेवतेसाठी म्हणजे यल्लमा मातेला आणि एक सत्यनारायण महाराजांना. आणि अशा प्रकारे ना दूध भाताचा नैवेद्य, त्याच्यावरती आरत्या, हे आमच्याकडचं ठरलेलं असतं. अशा प्रकारेच नैवेद्याचं ताट काढला जातो. सासरच्या ब्लॉगमध्ये सुद्धा तुम्ही पाहिलेलं असेल.
व अत्यंत रूपवान होते. एके दिवशी तो राजा स्त्रीसह नदीच्या तीरावर सत्यनारायणाचे पूजन करीत होता. त्यावेळी साधू आणि व्यापारासाठी पुष्कळ द्रव्य घेऊन राजा पूजन करीत होता. त्या ठिकाणी
मस्त कटाची सार तर बनवलेलीच आहे, पण इथे गोडीडाळसुद्धा शोभक्का बनवत आहे आणि ती आता डाळीला ना फोडणी द्यायला उभी आहे आणि आई थांबलेली आहे कोणत्या वस्तू लागल्या तर हेल्प करण्यासाठी.
सर्वांगी सुंदर उंची दूराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची.
आणि इथे सत्यनारायण महाराजांच्या पाया पडण्यासाठी मी बसली आणि इतक्यातच हे सुद्धा आलेले. मग आम्ही दोघांनी मिळून एकत्रच आशीर्वाद घेतला. तर आता इथे ना 5 जोडप्यांना बसवलेलं आहे, त्यात मी सुद्धा आहे. तर सारिकाने ना नवस केलेला होता की सत्यनारायण महाराजांची जेव्हा पूजा घालणार त्यावेळेला 5 जोडप्यांना एकत्र बसून त्यांना जेवण वगैरे द्यायचं. तर इथे ना आता आम्हाला आमच्यासाठी साड्या आणलेल्या आहेत, ज्या साड्या मी तुम्हाला काल दाखवल्या तर त्या साड्या आणलेल्या आहेत. आणि टॉवेल टोपी, पान सुपारी, गजरा वगैरे देऊन ना तिने मग सगळ्यांची ओटी भरलेली आहे. त्याचप्रकारे काल आणलेली आम्ही साडी जी आहे ना ग्रीन कलरची, ती जागेची देवता म्हणून जी आपली असते, आपण जिथे राहतो तिथल्या मंदिरांमध्ये वगैरे आपण देतो. तर इथे कालीमातेचं मंदिर आहे, तर तिथे ओटी भरण्यासाठी हिरवी साडीसुद्धा घेतलेली. तर इथे पहा माझ्या सासरून कोण आलेलं आहे, तर रेश्मा आणि अंकिता आलेले आहेत. तर त्यांना आता निघतायत ना, त्यावेळेला म्हटलं दोघींना प्रसाद देऊया. चला आता छान एकदम मस्त कार्यक्रम झाला आणि इथे पहा सगळे मंडळी आता एक एक चाललेले आहेत. सारिकाच्या माहेरचे पण आहेत, आहे, भाऊ आहे माझा, चुलत भाऊ, सगळे फॅमिली आहे. आणि इथे आमची मावशी आणि आजोबा शांत बसले दोघी जोडी. आजोबा, माझे आजोबा, माझी मावशी, दोघे हसबंड वाईफ आहेत ना. पण
आकाला जय करायला, आकाला. हे बघ,
पण तिला आजोबा कशी आणि मावशी कशी?
व्हॅनिला आणि डार्क चॉकलेट.
हा, व्हॅनिला डार्क चॉकलेट आहेत ते. ताईने मस्त दिली उपमा, व्हॅनिला आणि डार्क चॉकलेट.
इकडे मध्ये घे ना.
दर्शन पण आमचं थकलंय, त्याला पण असं झालंय की चलो अभी बहुत हो गया. यांची पण तोंड बघा.
चला, चला.
बेटान संभाळी बल जाओ मारा मारा बेटान संभाळी बली जाओ काही. सगळी जण गेलेली आहेत, आता आम्हीच राहिलोय तेवढे. थोड्या वेळानंतर मी पण जाईन, कारण सगळेच गेले की मग आईला एकदम मोकळं वाटेल, त्यासाठी मी थांबली थोडा वेळ. शकता इथे मी आईकडून आलेली आहे आणि येताना ना तिथूनच मी तांदूळ पण आणलेले आहेत. तर तिथलेच तांदूळ मी आणते, कारण इथले तांदूळ मला जमतच नाही, कधी कधी वेगवेगळे मिळतात. त्यापेक्षा ना हे रेग्युलर तांदूळ आहेत. तर मी, ताई आणि आईकडे सगळीकडे आम्ही हेच वापरतो. तर आणलेले आहेत आणि आल्यानंतर ना थोडा थकवा होता म्हणून थोडं रेस्ट केलं. रेस्ट म्हणजे असंच पडून आपलं एडिटिंग चालू होतं, कारण त्याला पण स्पेशली वेळ मिळत नाही असं. मग ते सगळं झालं. तर आता मी घेतलेलं आहे थोडासा, म्हटलं मसाला भात करूया, फक्त कांदा आणि टोमॅटो घालून आणि अद्रक लसणाची पेस्ट घालून आणि जेवूया, कारण जेवणाची जराही इच्छा नाही आहे. आणि थोडी तब्येत ना, काल केक खाल्लेला ना संध्याकाळी, त्याच्यामुळे थोडासा त्रास होतो आहे. तर चला मग असो, आजचा ब्लॉग मी इथे शेवट करते आणि त्याच्यानंतर भेटेन पुन्हा पुढच्या उद्याच्या येणाऱ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग कसा वाटलेला आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि काय तुम्हाला सुझाव द्यायचे असतील तर मला कमेंटमध्ये सांगत चला. भेटूया पुन्हा येणाऱ्या नवीन ब्लॉगमध्ये. टिल then बाबा, सगळ्यांनी मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.